नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Adnya agro farm. मित्रांनो, हे दादा नवी मुंबईवरून आलेले आहेत. तर अ, नवी मुंबईमधून कुठून आलेत ते विचारू आणि त्यांना एक पिल्ल्यावाली कोंबडी आणि असे त्यांना कोंबड्या आवडल्या, एक कोंबडा आवडल्या. इकडे बघू शकता, या आपल्या ऑर्डरच्या कोंबड्या आहेत, पण ते अचानक आले म्हणून त्यांना आपण कोंबड्या देतोय. तर अ, दादा, तुम्ही आले कुठून?
आम्ही वाशी जुगाववरनं, चेरवा मंदिर.
हां. हां.
सेक्टर अकरा.
सेक्टर अकरा.
तुमचं नाव काय?
विशाल.
हा, तर तुम्हाला या कोंबड्या कशा वाटल्या आणि पिल्लं कशी वाटली?
एकदम मस्त.
हो.
भारी आहेत पिल्ले पण.
हो का? इकडे बघू शकताय, ही क्वालिटीची तिची पिल्लं दिलेली आहेत, ही मोठी कोंबडी दिलेली आहे आणि या कोंबड्या आणि एक कोंबडा दिलेला आहे. तर क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एकदम मस्त.
एक नंबर क्वालिटी आहे.
लय भारी.
आणि प्युअर देशीच आहेत ना? तुम्ही आ- आधी पाळले होते का कधी कधी?
प्युअर देशी. नाही, पाळलेले, पण ते हे झालेले.
हा. तुम्हाला हे आवडसाठी घेतले का पुढे वाढवायचे काय?
नाही नाही, पुढं वाढवायसाठी घेतले.
हो का? पण पहिल्यापासून आवड होती काय?
हो, पहिल्यापासून आवड.
अजून आम्ही घेऊन जाणार.
अजून आणखी घेऊन या म्हणजे ते इकडून तुम्ही इथं आले हो, कसं वाटलं तुम्हाला?
अजून घेऊन जाऊ आम्ही.
लय बर.
एकदम मस्त.
चांगलं वाटलं.
चकास.
ज्यांना कोणाला कोंबड्या पिल्लं अशी बघायची असतील तुमच्याकडे, तुमचा पत्ता परत एकदा सांगा.
कोंबड्या पाहिजे असले. वाशी जुगाव, सेक्टर अकरा, नवी मुंबई मंदिर.
हा. हा. नवी मुंबई. हो का?